महाराष्ट्रातील नंबर 1 चॅनल व बिग मीडिया नेटवर्क ग्रुप बोल महाराष्ट्र.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
सकल मराठा समाजाच्या आंदोलनास हिंसक वळण, ठिकठिकाणी रस्ता रोको. हिंगोली जिल्ह्यात मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून आंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे यांचा उपोषणाचा सातवा दिवस असून शासनाने अद्याप कोणतेही पाऊल उचलले नाही. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते, म्हणून मराठा समाज आक्रमक झाला. जिल्ह्यात विविध ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यात वसमत डेपोची वसमत पुणे बस खाडेगाव पाटीजवळ आंदोलकांनी जाळली. जिल्ह्यातील प्रत्येक डेपोमध्ये शुकशुकाट पाहायला मिळेल. जिल्ह्यातील सर्व बस सेवा पूर्णपणे बंद होती. यावेळी सर्वसामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागला. BOL Maharashtra News, Hingoli जिल्हा उपसंपादक विलास पाटील.
ऐसा जुमला निकाला था कि फलां का दिल दुखा। बात नहीं है ना, जन्नत की जमानत देना ये कोई मामूली और ऐसी नहीं मिलती। एक ये पता चला।